नमस्कार मित्रांनो, तर कालचा आपण बघितलात मुंबईवरून आलो आम्ही. सकाळी उठलो तर आपल्या बैठकीचा भाडा वगैरे होता, तर बैठकीचा भाडा वगैरे सोडला, माणसांना सोडली. तर आपले साथीदार आले, तर डायरेक्ट त्यांना घरी घेऊन आलो. तर घरी आपल्याला चहा नाश्ता झालेला आहे आता, तर बघू खायचा आहे. नंतर मग आपल्याला परत त्यांना बैठकीच्या माणसांना सगळ्या गावोगावी सोडायचं आहे प्रत्येकाला. 10:30पर्यंत आपल्याला जायचं आहे. तर व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत बनून राहा. भावांना याची पण आयडिया आहे क्रिएटर जीवा 4869 आणि चॅनल यूट्यूबचं पण आहे, तर ट्रॅव्हलर विथ जीवा. तर भावाच्या आयडीला फॉलो पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर असंच आम्हाला पुढे जाऊ देत, तुमचा सपोर्ट असू दे. तर मम्मीची आई इथे बघू शकता तुम्ही, आले आराम करायला सध्या आपल्याकडं शिपोळे गावात. मस्तपैकी आराम बिराम करायचा, आता काय टेन्शन नाही. आता मस्त खायचं प्यायचं आरामात राहायचा. फुल खुश दिसते जरा. तर नाश्ता करायला बसलोय मस्तपैकी, भुर्जी आणि भाकरी आणि आपल्याकडे अंड्याचा पोळा आहे. तर आत्ता वाजले 9:30, आपल्याला जायचं 10पर्यंत तिथं आणायला. तर चला नाश्ता करून घेऊया. मांजरांनी खाऊन झाले आता. तर चला आता टाइम झालेला आहे, आपल्याला माणसांना पण सोडायची आहे. तर आता आज उद्घाटन होता आपल्या स्वप्नील दादांचं, काहीतरी वडापावचं शॉप खोललं आपल्या शाळेजवळच. तर तिथे बघूया आपल्या काय शॉपमध्ये काय नवीन आता ओपन केलंय आणि वडापावचा तर बोलतोय, तर बघूया. चला आता आपण दोघं जातोय आपण तिकडे, तर भेटू नंतर. तर आता नवीन अपडेट आपल्याला भेटणार आहे. तर शॉप नवीन ओपन झालं आपल्या स्वप्नील दादांचा, शाळेच्या खालीच्या कॉर्नरला शिपोळे गावामध्ये. तर आता टेन्शन नाही, कधी पण या वडापाव मस्त स्पेशल चहा वगैरे घ्यायला. तर आता उद्घाटन आहे, तर उद्घाटन उद्घाटन करून आपण भेटू नंतर. आता इथे आपण बैठकीच्या हॉलच्या इथं, तर आमचे ड्रायव्हर बंधू सगळे मांडवकर जरा आराम करतायत, त्यांना पण थोडा आरामाची गरज आहे.
मुंबई लाईन करून आलेले आहेत हे दोघ जण येते.
सकाळी मुंबईतून आलेत आणि आता माणसं 10 मिनिटात सुटतीलच, त्यांना सोडू आपण, नंतर बघू आपल्याला उमरोली पण जायचं आहे.
संध्याकाळी जाणार आहे इथे कसाऱ्याला.
तर चला
जाता कोपऱ्यावर
वगैरे सोडली आता उमरोलीमध्ये. तर आता आपला प्लॅन आहे, काल आपले 1K complete झालेत इंस्टाग्रामचे, तर त्याचा काहीतरी संध्याकाळचा प्लॅनिंग आहे celebration चा थोडासा. तर मंडणगडला जायचा विचार आहे, तर बघूया घरी जाऊन आर्यन काय बोलतोय, सनी वगैरे आहे घरी, तर बघूया काय बोलतोय. त्याच्यानंतर आपण पुढे तुम्हाला कळवूच. शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये तुम्ही बनून राहा. तर चला, आज ठरलंय मंडणगडला दुपारी. तर आता आपण आपल्याकडे कामाला आलेत प्लंबर, तर त्यांच्यासाठी आपल्याला सगळं सामान घेऊन यायचं वेशवीतून. तर चला वेशवीला जाऊया. आता वेशवीमध्ये आपल्याला सामान घ्यायचं प्लंबिंगचा, तर बघूया सामान पण घेऊया. तर सामान घेतल्यावर आपण भेटू. चला, सामान वगैरे आपण भरलाय प्लंबिंगचा थोडा गाडीमध्ये पॅक केलाय. तर सरबत वगैरे घेतला मस्तपैकी. आज थोडा ऊन जास्तच आहे, पाऊस असो ऊन असो गरमी लागतेच आपल्याला इथं. तर चला घरी जाऊया आता आपण. तो आम्ही celebration करणार आहोत गाडीचं. 1K complete follower झाले इंस्टाग्रामला. तर आम्ही भाऊ, आपल्याला काय कोणाची गरज नाही, आपले तिघं भाऊ एका खांब्यावर राहू. तर निघालो आम्ही जीवनला बघायला आता. तर जीवन बोलला या म्हणून, तर आम्ही चाललोय आता जीवनकडे. तर चला, कोट क्रॉस करून आता आम्ही चाललोय किल्ल्याच्या रोडला, किल्लावाडीच्या रोडला चढावमधून चाललोय. तर इथे येताना सांभाळून येत जावा. चालेल, ठीक आहे, चल. तर आलोय आता आपण किल्लावाडीमध्ये. जीवनकडे जायचं आहे आपल्याला, आपल्याला celebration करायचं वाटतंय. तर आम्ही आलोय तिघ जण. तर हा कोण किती जणांना घेऊन येतो त्याचा काही हिशोब नाही. शेट आहेत, बघूया. तर मंडळी धावत येते, बघू शकताय celebration ला. आपल्याकडे पब्लिक काय पब्लिकची कमी नाही. आणि आपल्या भावाची गाडी. चला तर जाऊया आपण वरती सपाटावर. चला तुम्हाला दाखवतो. तर हा समोरचा दिसतोय तो किल्ले हिम्मतगड. तर आपण चाललोय आता वरती सपाटावरती चाललोय. पाऊस बारीक बारीक पडतोय. चला जाऊया आपण. पाठून आपल्या साहेबांची पण गाडी आहे. चला तर आलोय आता लोकेशनला. मस्तपैकी व्ह्यू बघा आपल्याला दिसतोय. तर आपली गँग पण आले, गँग शिवाय मजा नाही. तर गाडी वेळा बघून घ्या कसा लुक आहे. तर celebration चा आम्ही पुढे दाखवू. चला असे लावायचं सरळ 7-8 गाड्या खाली व्यायापेक्षा इथं बरं आहे, कारण उजेड आहे ना.
हा ना, mandangadcha_eecowala follow करून घ्या.
अहो ही टाकू, म्युझिक टाकू, ओके टाकू. ये कापायला काय नाही ना.
चला सुरुवात झाली आता, संध्याकाळ होते ना त्याच्यामुळे.
तर आज आपले काल आपले इंस्टाग्रामला 1K complete झालेले आहेत. तर सर्वांचे मनापासून आभार. असंच सपोर्ट करत राहा. आपले लवकरात लवकर 10K complete करायचे आहेत. तर चला आपण celebration करू या. हे बघा पोरांनो, दे सुरी दे.
दादा वगैरे, दादा वगैरे.
चला पहिला आपल्या
गावठीनं दाखवा थोडा थोडासा. आणि आपला साथीदार पण. तर बाकीचा आपण केक खाऊया, भेटू नंतर. चला.
चला, त्याच्यावरचे चार शब्द बोल.
तर आपले एडिटर, आपले करता धरता इथं आहेत सगळे, आपले बंधुराज आर्यन जगताप. तर सगळा क्रेडिट ह्यांना जातो आपल्याला. तर चला, यांना केक भरवूया, त्यांचा मानपान देऊ घरात गेल्यावरती.
सपोर्ट आहे बाबा.
आपले बंधुराज एनी टाइम सगळ्यांना स्टेटसला टाकणारे,
हा, प्रचार करणार आहे.
प्रचार करणारे. सध्या वायफायच्या कामात बिझी आहे.
काय विषय नाही.
तर चला, तर थोडासा आपण शूट करूया गाडीचा. तर पब्लिक आता चालले घरी, तर आपण पण जाऊया घरी. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्याला सपोर्ट करत राहा. व्हिडिओ लाईक करा. चला, बाय.